नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांची कापणी व मळणीची कामे जलद आणि किफायतशीर करण्यासाठी शिवतारा ॲग्रो घेऊन आले आहे सुपर स्टँडर्ड एस पन्नास कॉम्बाईन मल्टीक्रॉप हार्वेस्टर मॅग्नम सिरीज. या हार्वेस्टरचे वैशिष्ट्ये म्हणजे शक्तिशाली बी एस चार इंजिन, कमी इंधनात जास्त कार्यक्षमता, दोन व्हील आणि चार व्हील दोन्हीमध्ये उपलब्ध, धान्य व भुसा वेगळे करणारी जबरदस्त थ्रेशिंग सिस्टीम, गरजेनुसार आठ, नऊ आणि दहा फुटी कटर ऑप्शन्स, मजबूत छत्तीस इंच फीडर साईज, टिकाऊपणासाठी सर्व heavy duty levers, feeder jack व हायड्रॉलिक, ड्रायव्हरसाठी खास फॅन, वॉटर जार, फोल्डेबल जिना, चार्जिंग प्लग्स, धान्यासाठी मोठी टँक. शेतकऱ्याच्या वेळेची आणि मजुरांची बचत करा. हार्वेस्टरच्या माध्यमातून स्वतःच्या व्यवसायाची नवी दिशा मिळवा आणि बना शेतकरी विकासाचे भागीदार. कृपया लक्षात ठेवा, हार्वेस्टर फक्त विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आकर्षक फायनान्स व शासकीय अनुदानासाठी लागणारे कागदपत्र तपासणी व प्रतीक्षा कालावधी एक महिना. उशीर नका करू, आजच संपर्क करा. Shivtara agro services.